पद, पैसा, प्रतिष्ठेचा मोठाडपणा म्हणजे, अरे पद, पैसा, प्रतिष्ठेचा मोठाडपणा म्हणजे मैत्री रूपी शरीरातील थाट आहे. पद, पैसा, प्रतिष्ठेचा मोठाडपणा म्हणजे मैत्री रूपी शरीरातील फॅट आहे. अरे कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्रांशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे. मित्रांशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे. भरलेला खिसा दिसल्यावर कुणीही जुळवेल तुमच्याशी नाते. भरलेला खिसा दिसल्यावर कुणीही जुळवेल तुमच्याशी नाते, पण फाटक्या खिशाची सोबत करणारे फक्त तुमचे मित्र होते. फाटक्या खिशाची सोबत करणारे फक्त तुमचे मित्र होते. संकटाचा अंधार दूर करणारे मित्र म्हणजे मुलायम पहाट आहे. अरे कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्रांशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. मला वेळ नाही, मी बिजी आहे. मला वेळ नाही, मी बिजी आहे. सोडून द्या हे बहाणे आता. कुठवर मारताल तुम्ही ढोंगीपणाने नुसत्या बाता. कुणाला वाटेल मीच महान आहे आणि माझीच लाट आहे, पण कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्रांशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. उंच आकाशात तुम्ही कितीही मारा भराऱ्या, उंच आकाशात तुम्ही कितीही भरारी घ्यावे, त्याचा आम्हाला नाज आहे, पण मातीत पाय ठेवण्याची सांगा ना कसली लाज आहे. दुःखाचा डोंगर ओलांडण्यासाठी मित्र म्हणजे सुलभ पहाट आहे. कुणी कितीही मोठे व्हा, मित्रांशिवाय जिंदगी म्हणजे वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. न-, नात्यांचा रिचार्ज संपतो, मोठेपणाची बॅटरी डिस्चार्ज होते. नात्यांचा रिचार्ज संपतो, मोठेपणाची बॅटरी डिस्चार्ज होते, तेव्हा फक्त मित्र नावाची पॉवर बँक कामाला येते. ज्याच्या भोवती निस्वार्थी ज्याच्या भोवती निस्वार्थी मित्रांचा गरडा, त्यांचाच आज थाट आहे. अरे कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्रांशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे. मित्रांशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे. अरे तुरे बोलणारा हक्काने शिव्या देणारा, अरे तुरे बोलणारा हक्काने शिव्या देणारा कुणीतरी आपला पाहिजे. आणि काळजाच्या आतल्या कप्प्यात असा एक तरी मित्र जपला पाहिजे, एक तरी मित्र जपला पाहिजे.
काहीच नाही कमी, अरे काहीच नाही कमी आनंदाची हमी, काहीच नाही कमी आनंदाची हमी. मित्र म्हणजे जादूची हॅट आहे. अरे कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्राशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. धन्यवाद.
फारच चांगली कविता सादर केली.